बोल ना.
नाव सांगा तुमचं.
शेख रायमोद्दीन.
तुम्ही ही कुलकर्णी यांची सगळी शेती बघता ना?
हो.
अच्छा, तर गेल्या वर्षी तुम्ही किती क्षेत्रासाठी खत वापरला होता?
हे 2.25 एकरमध्ये होतं.
अच्छा, आणि किती खत वापरला होता 2.25 एकरला?
दोन 10-10चे 3 डोस दिले ते.
म्हणजे 30 पोते.
30 पोते.
आणि किती 2.25 एकर क्षेत्राला?
हां, 2.25.
आणि एकूण किती ऊस निघाला?
ते निघाला 187 टन निघाला.
187 टन. यावर्षी कोणता खत वापरलाय खोड्यासाठी या शेतीसाठी?
तेच वापरला आम्ही.
किती क्षेत्रावर वापरलाय?
ही आता 2 एकरमध्ये आहे.
2 एकरमध्ये वापरलाय. अच्छा अच्छा. यावर्षी तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे ऊसाची कंडिशन काय आहे आता तुमच्या, म्हणजे कशी परिस्थिती आहे ऊसाची, काय सांगा त्याच्यावर.
नाही, ऊस चांगला आहे, पहिल्यापेक्षा बी चांगलाच वाटतं.
हं,
आणि काळंकी चांगली आहे, मोठा पहा आहे, चांगला आहे ऊस खत बी.
हं, हं, हं.
त्याच्यापायी आपण गेल्या वर्षी वापरलं त्याच्यापायी आणि हेच वापरलं आणि यंदा बी खोडव्याला नव्याला बी टाकले.
ठीक आहे. हां, धन्यवाद.